ऐ लबाड गवंडी साली लावडीन, हा सांग कूलर कसा काय आला घरी? कूलर कसा काय घरी आला सांग म्हटलं लवकर. काल दारू पिऊन होतो, उलसक विचारलं आणि झोपून गेलो. तुले काय वाटलं भुललो मी? चल भुललो मी, सांग कूलर कसा आला म्हटलं.
बापा काय होय, कसा काय घरी आला आणि काय आला? पैसे दिले का तुम्ही? पैसे दिले का मला आणायला म्हटलं? मार विचारून राहिले. पाटलीन बहीण दिला म्हटलं कूलर आणि लाईन. पाटलीन बहीण मग ते पोटी लढे अर्ध्या रातची. पाटलीन बाईला मागतली लाईन आणि कूलर दिला पाटलीन बहीण आणि कूलर तिच्या मनानं दिला तिनं. मोठे सांगून राहिले तर कोणा दिला कोणा दिला, मी काय चोरून आणला कोणाच्या इथून?
चोरून आणला काय? अव तुला चोरून नाही आणला, मला माहित आहे तुला कसा आणला तर. हा जागो जागी जागो जागी तू किलच्या पाडताना किलच्या पडाले. हा या कामाला चालली त्या कामाला चालली, जायली बाहेर जाऊन लफडे करतो तू, लफडे करतो आणि लफडेच्या नावावर कूलर लाईन घरात आणता, शोभते का तुला असं? एका लेकराची माय झाली, शोभते का म्हटलं तुला असं?
माय बाई नालायक तोंड्या, आ आजपर्यंत मला अशी कोणी डाग नाही लावला, असं कोणी बोललं नाही म्हटलं मला. लफडे करते आणि हे करते. मायच्याही घरी सुधी होती आणि बापाच्याही सासूच्याही घरी सुधीच आहे. मा फालतूच्या फालतू मला काही काही दोष नको लावू. हा टेम्प घेईन ना तोंडातच टाकन. जास्त माजल्यावानी करशील तर स्वतः दारू पेत, मार रंगारंगाचे रंगदाऱ्या दाखवतो. हा स्वतःच ठेवतो झाकून ना लोकांचं पाहतो वाकून. तुला काय वाटलं बायको आहे म्हणून काही ऐकून घेऊन कोण माहिती तुला सांगणार लफडं केलं म्हणून घरात कूलर आणला? हा चाल बरं विचारायला पाटलीन बाईले. हा डोमर थुत्रिया. हा
जास्त बोल नको,
लफडे करते आणि हे करते. त्या माय बहिणीला असंच म्हणतं काय तू? त्या माय बहिणीला असंच म्हणतं काय म्हटलं? म्हटलं कसं तुला सांग. नाही तुला म्हटलं कसं म्हटलं? हा अरे लफडे काय करायचे होते मला? तुला तर मी आत्ता घराच्या बाहेर काढून दुसरा ठेवू शकतो. तसे संस्कार नाही आहे मायवाले. इथं नको दाखवू मला रंगदाऱ्या. हा मोठ्या कोणत्या तोंडाने म्हणून राहिलं तर लफडे करतं म्हणून. काले राहिली असते तुझ्या घरी 56 भेटले असते. हा मोठा सांगून राहिला पडल्याची नाही आहे. पडल्याची असन तरी पाहिली खूपसूरत आहे, कोणी भेटते म्हटलं आता. पण आपले तसे संस्कार नाही आहे. संस्कार टिकून त्या घरी राहून राहिले. एवढे बेकार दिवस कोणी काढत नाही म्हटलं. हे लक्षात घेऊन चाल तू. मोठा तिथं तोंड फाडून म्हणून राहिला बैल तोंड्या.
जास्त बोल नको, एका थापडीत तोंडच फोडून टाकन. माय बहिणीचे संस्कार काढून राहील तू मायावर. त्या माय बहिणीचे संस्कार तशा म्हणूनच तशी करतो ना तू. लोकांच्या घरी जाऊन लफडे करतो ना, मग ते लाईन आणि कूलर मागणार तर कोणाला कोणाला आदत आहे म्हटलं अशी स्वतःहून कूलरनं लाईन द्यायची? आजपर्यंत नाही दिला कोणा, आता कसं दिला? माया कानावर गोष्ट आली, माया कानावर गोष्ट आली म्हटलं खबरदार नाही आज रात्रीपर्यंत लाईन न कूलर तू काय वापस केला नाही तू ना, तर लक्षात ठेवतो बाई.
हाव जाय रे, त्या पोक्कड धमकेले मी भेणारी नाही वय, समजला काय? हा कोण वय तू? त्या पैसे दिले का? त्या मायनं आणून टाकला, बापाने आणून टाकला, त्या बहिणीने आणून टाकला रे. हा भोसूरच्या मोठा म्हणून राहिला रात्रीपर्यंत लाईन गेली पाहिजे. सुधारात जाय, सुधारायशील तर तू इज्जत राहील माया मनात, नाही तर तू इज्जत नाही म्हटलं सांगून राहिली मी. हा मी माई पोरगी, मी खुश आहे. आणि फालतूच्या फालतू आम्हाला काय बोलशील, पोलीस स्टेशनच्या अंदर तुला टाकल्याशिवाय राहणार नाही, समजलं काय? मग ती बहीण हो का ती माय होय, माई हो, सांगून राहिली. मायासारखी वाईट नाही मग.
माय इज्जतच कुठं ठेवली? इज्जत ठेवाले मैदान लफडे करतो, लफडे लाईन तू लफडेल लफडेल होती तर पळून जा लागत होतं. माझ्या घरात नको राहून जाय, पळून जाय त्या पाटलींच्या घरी राय. पुऱ्या गावात तमाशा करतो मी दारू पिऊन, पुऱ्या गावात तमाशा करतो. पाटलाचा आणि तुझ्या लफडा चालू आहे, पुऱ्या गावात पेरतो आणि त्याचा पुरा छक्काच उडून टाकतो मी. हो, एक तलवार दोन तुकडेच करून टाकतो आता.
काय बोलून राहिला रे तू, काय बोलून राहिला? आ, आणि तू ना काय सांगून राहिली मी एक धमकी, हेच शेवटचं आणि हेच पहिलं समजून घे तू. हा, हे माई वॉर्निंग आहे तुला, वॉर्निंग. काय म्हणते त्याले, धमकी. तू न का गावात तमाशा केला नाही तुले मी ना तीन दरवाजाच्या अंदर कोंडून चांगलं झोडपून नाही जेलाच्या अंदर बंद केलं तर नावाची रश्मी नाही आहे. हा, घरात राहीन नाही म्हटलं उन्हीत मी 4-5 दिवस उन्हीत राहीन तशी तशी. जर तुले मी पोलीस स्टेशनात नाही टाकलं, तू फक्त दारू पिऊन तमाशा कर, नाही तुले साऱ्या जमान्याची तुझी आजी आप्पा आठवून द्या, नावाची रश्मी नाही, लक्षात ठेव. हा, लय सैन केलं तू यावाला घुबड तोंड्या, कायचा आधार आहे रे तू यावाला मला? असं समजन मी का मेला तू, तसाही मेला आहे माझ्यासाठी. चल वाय, रंगदारा नको दाखवू इथं. आ, जेवढं जेवढं त्याला चांगलं म्हणा तेवढा तेवढा वाया जाते तो. बाहेर जाऊन अशी तशी करायची नाही, मी सांगून राहिली, डबल सांगून राहिली. आणि त्याचं नाव घेऊन का तू बोलला, तुला सांगून राहिली. पहिले मी गेलती कमलाच्या घरी लाईन मागाले, पण त्या कमलीने दिली नाही, कारण की तिच्याशी तर लाईन नाही आहे. कमलाच्या घराच्या साईडनं पाटलीनबाईच्या घर घर आहे आणि पाटलीनबाईच्या घरी शांताबाई ना गंगा गेलती मागाले, त्या दोघीनं मागून आणली लाईन, म्हणून घरी लाईन भेटली. तर मी तिच्या घरी मागायला नाही गेलती. आणि कूलरही तिने तिच्या मतान दिलं, तिच्या घरी एसी बसवणार आहे म्हणून कूलर होता तर तिने दिला. तर तू विचारून घे शांताबाईला तिच्या घरी मी गेलती का नाही गेलती तर. हा, आणि जास्तीच्या रंगदारा दाखवू नको.
अच्छा, माय बीन माय बहीण सांगते मला तू. करशील जास्त चब्बर चब्बर, हा करशील काय म्हटलं, फालतूच्या फालतू काहीच्या काही बोलतो, माय बहीण काढून राहिली साली. तुले मी काय बोललो होतो, काय बोललो होतो म्हटलं तुले मी. चाल निघ, चाल निघ, आपल्या मायच्या घरी चालली जाय, बिलकुल माझ्या घरी राहायचं नाही, चल मायच्या घरी चालली जाय आपल्या. लवकर बॅग भरून घराच्या रस्त्याने निघाली पाहिजे मायच्या, दिसली नाही पाहिजे मी रात्री घरी येईपर्यंत. चाली जिंदा नाही ठेवन तुले नाही तर.
आई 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 आई, अरे देवा, माझ्या नशीब एवढं फुटकं आहे काय? मी ना काहीच नाही केलं. मी तर चांगलीच आहे. मी ना वाईट कामं केली असती त्याच्याकडे राहिली असती काय मी? माई पोरगी आज घरी नव्हती म्हणून मला मार खा लागला. माय त्याने माया एकदम हातच लचकवून टाकला. माझ्याकडून नाव जोरले लागले त्याला मारत नाही, त्याला मारायला काय आहे? त्याला रात्री उदाशाला येऊ दे, दारू पिऊन मारून जीवानच घेऊन टाकतो. कठोर बनतो चांगली, जीवानच घेऊन टाकतो. मुर्दंग्यात तोंडाचा. आई जे माय बाई रश्मी, काय झालं, काऊन रडून राहिली व तू? आली तवा पिच्च्याची सांगून नाही राहिली बिचारे, काय झालं सांग ना. हा, माई पोरगी आणि तुझी पोरगी बाहेर गेली म्हणून सांग ना, तुझ्या पोरगीनं त्याजवळून खबरदारीनं काढून घेतलं असतं. सांग ना माय, काय झालं असेल तर. माय रश्मी, माय वय उमटले नाही हिच्या गालावर, कायचे वय उमटले हो बाबा? मारलं वाटते बाई इले. हो हो, हिच्या नवऱ्यानं मारलं इले. काऊन मारलं, कोण काऊन त्या दगड्यानं काऊन मारलं तुले? अव गंगाबाई पार्वती, काय सांगू माय तुले?
का व रश्मी, त्या नवरा बिचारे दारू पिते, एवढा दारू पिते आणि त्याच्या अंगात काय जीव आहे व? त्याला एवढ्या बाहेर मारू दिलं तू ना? आ ढस ढस दोन ढोपरं दोन बेलने ठेवून दिलं असं जागावर पिचकून टाका लागत होतं. कायले जिवंत ठेवलं होतं त्याले? हा, एवढी साजरी बायको असून तिच्या अंगावर हात उचलून राहिला. मायचा त्रास नाही, बहिणीचा त्रास नाही, कोणाला त्रास नाही तिचा. हा, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. राहून राहिली, खाऊन राहिली, त्याला खाऊ घालून राहिली आणि काय चवय त्याचं मारणं? हा, चाल बरं. अव अव गंगाबाई पिऊन ना उठल्या बरोबर बिचारे. काल रात्री आला, काल रात्री नाही काल दुपारी. माई पोरगी मी होती घरी. कूलर कसा आणला म्हणे, मी म्हणलं आणला म्हटलं, उडत उडत म्हटलं अशी तशी बोलली बाई. आणि दारूची बॉटल फेकली आमच्या मालिकेच्या अंगावर, आम्ही वाचलो. आमच्या अंगावर पडता पडता ते बॉटल राहिली आणि तो पसरून गेला कूलरच्या समोर. पसरतो मस्त कूलरच्या समोर पसरला बाई. काल रात्री तसंच म्हटलं त्यानं. मग सकाळी उठला, कूलरच कसा आणला म्हणे. मग काय म्हणे माय, ते पाटलींसोबत पाटलासोबत लफडा चालू आहे म्हणे, म्हणून त्यानं कूलरनं लाईन दिला म्हणे. अशा माझ्या कानावर गोष्टी आल्या म्हणे. सुधीतच होता, सुधीतच त्याने मला चार पाच गोष्टी सुनावल्या. मी त्याला चार पाच गोष्टी सुनावल्या, त्याला आला राग. तू मी गेला तर त्यानं बाई मला बक बक मारूनच दिलं बिचारे. आणि पाय बरं बिचारे अन्यास करणं. हिची पोरगी घरी नव्हती आज, हिची पोरगी घरी असती तर खबरदारी ना त्याची खबर घेतली असती मस्त. पाय बरं माय नशीब काही असं फुटकं असते ना कुठं कुठं का लयच बेकार. नाही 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 नाही, आपल्या ग्रुपमध्ये बिचारे रश्मीचा लयच आट आहे, लयच आट आहे. त्या नवऱ्यापाशी चल, त्याला चांगली झापतो मी. ते कोण वय बदमाश, हा कोण वय ते बोलायला लावते मले. हा धगडी बोलायला लावून राहिली, त्याच्या कानावर टाकून राहिली का त्याचा तिचं लफडा आहे म्हणून कूलर नाही दिला. अहो, ज्या लोकांच्या पोटात दुखलं ना त्याच लोकांनी त्याचे कान भरले. सरळ सरळ इथं हिशोब आहे. गावात जाऊन बोंबल तू कोणती शिनाल वय म्हणा. मग असंच बोला लागते, असंच बोला लागते. कोणाचे घर उद्ध्वस्त करते तेव्हा त्याला लाजा नाही वाटत. मग आपण कायले बोलायला लाजायचं, आपण कायले बोलायला लाजायचं? वास्तविक पण आहे हा. ओ मी सांगतो ना, घे ना लिहून. त्या काजल ना कमलाशिवाय असे उपट कामं कोणीच नाही करत. ते गोदाक्का जे म्हणताय ना तू, ते अशी बोट तरी घालन त्याच्या घरी जाऊन म्हण, याच्या घरी जाऊन म्हण, पण लफड्या लुफड्याच्या गोष्टी ते नवऱ्याच्या जवळ सांगत नाही. एवढं मला तिचं माहित आहे. सांगितलं तसं नाही. काजल ना आणि कमलानच ह्या दोघीच वांडाय आहे, लय वांडाय आहे त्या. घर फोड्या, स्वतःचे घर फोडून बसल्या जाग्यावर, आता लोकांचे घर फोडायच्या मांग लागल्या कुत्र्या. नाही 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 नाही, झापाच लागते त्याला चांगलं. त्याला आता झापाची वेळ आली आहे आणि हिच्या नवऱ्याला जायला टाकायची वेळ आली आहे. यानं काय बरं त्यानं सांगितलं, यानं काय काय जेवण करते ना का शेण खाते काय? हा हा शेण खाते काय म्हटलं म्हणजे कोणी काही सांगत न चालला तिकडे मस्त अमृत पिऊन येते, हे नाही दिसत त्याले. लोकांच्या सांगी मागी येऊन बायकोले घरी येऊन झोडपते. काय काय अवकात आहे म्हणा, काय लायकी आहे म्हणा त्याले. हा बायको पदाची लायकी तरी आहे का त्याच्यात? लग्न करून दिलं त्या भामट्याचा आणि त्याची साथ माय कुठं पळाली? त्याच्या मायलीन बहिणीला बोलावतो काय मारणं वय म्हणतो. हा असेच संस्कार दिले काय म्हणतो. थांब थांब रश्मी, तू शांताबाई येऊ दे. हा शांताबाई घरी नाही म्हणून सांग. पांडाय कुत्र्या, शेच कधीच चांगलं नाही होत व बापा. आणि देवय असेलच साथ देते का काय माहित. त्याच्या पापाचा घडा किती दिवसापासून भरून नाही राहिला, कवा सुधरन त्या. त्याच्या पापाचा घडा कधी भरते काय माहित माय. नुसतं काही ना काही काही ना काही कांड करतेच करते, करतेच करते, सगळ्या गोष्टीत त्या राहतेच राहते भिक्कारवाड्या कुठच्या. सांग ना माय गंगाबाई, मी ना जरी लपडे लुपडे केले असते या फाटक्याच्या घरी राहिली असती काय मी? चांगल्या एखाद्या चांगल्या पैसेवाल्याच्या घरी पळाली असती. किती भेटते अशी एखादी एक पोरगी सपाटली नसती का माईवाले? मी वाय म्हणून जीवन काढून राहिली त्याच्या घरी, आणि तो मलाच बिचारे हाडे चेडे लावते. सांग बरं, नाही बेकार वाटन का बा माय? आणि मी त्याला मारायला गेलती बिचारे, काय जोर आहे त्याच्या अंगात, माया पुढे काहीच जोर नाही त्याच्या अंगात. खाऊ पिऊ घालतो मी. अव त्यानं आला बहीण भस्कन माझ्या छातीवर लात मारली, अशी छाती दुखून आली व माय. दोन चार लाता मारल्या असत्या तर जागीच मेली असती. उग उग माय रश्मी, उग, जा, लढू नको तू. आम्हाला माहित आहे ना तू कशी आहे, लोकांना माहित आहे तू कशी आहे, तुलाही माहित आहे तू कशी आहे. कोणी म्हटलं ना आपण तसं होत नसते, समजलं? आणि अशी रडू नको, रडू पडू नको, अंगी लावून नको घेऊ. तू तशी हाय नाही, अंगी लावून घ्यायचं नाही, मनाला हळवं, मनाला हलकं करून घ्यायचं काम नाही ते वाला, समजलं? त्या गोष्टीवर तू, मी काय म्हणतो, जाय बाहेर जाय, जोऱ्या जोऱ्यानं बोल, अशा अशा शिव्या दे, अशा अशा शिव्या दे, ज्याले रुतलं त्याले काटा रुतला, ज्याले काटा रुतला तो समजून जाता का यानंच माझ्या नवऱ्याचे कानं भरले म्हणून. नाही तर त्या नवऱ्याची खबरदारी घ्यायला लागन ना, त्या नवऱ्यालाच विचारायला लागन. नाही नाही, थांब थांब, काही रस्त्यात गोंधळ करू नको तू. पाटील भाऊला चांगलं नाही वाटत, हा, त्याच्या परिवाराला चांगलं नाही वाटत. थांब, आपण गेम खेळू. ती पोरगी घरी नाही आहे म्हणून सांग. ती पोरगी जर घरी असती ना, व कोणाला बी विचारायचं आणि एवढं तू लढायचं पळायचं काही कामच नसतं पडलं. अन्यास अन्यास करणं, ते बाहेर जाशील ना, तुमचं भांडण वाशीन एकच झालं. बेकार काम आहे ना माय रश्मी. तुला मी किती वेळा सांगतो काय रिपोर्ट देऊन दे, रिपोर्ट देऊन दे, लिहून घेऊ आपण. याच्या बादमध्ये यानं हात उचलला का याला जेलात टाकू म्हणून. हा, यावेळेस करूच आपण. माही सटकली आहे आता, लय सटकली माईवाली. असं म्हणजे आजकाल बायेवर हात उचलणं गुन्हा झाला आहे म्हटलं. कोणत्याच प्रकारच्या कितीही भांडण झालं तर महिलेवर जर हात उचलला पुरुषानं तर तो कायद्यानं गुन्हा आहे. आणि असा कायदा हा आपण पोलीस स्टेशनमध्ये नेलाच पाहिजे. असा कायद्याची जे सेवा आहे ते आपण मागितलीच पाहिजे. आणि त्या नवऱ्याला तसं अद्दल घडवलीच पाहिजे, कारण की तो अमृत पेनं सोडणार नाही. हा, जी त्याची खोळ माय मेल्याशिवाय जात नाही ना माय गंगाबाई. एवढं वज्जर नशीब पोट काय मायवाला, सांग बरं माय, असं कोणतं पाप केलं मी ना? दुःख दारिद्र्य सगळं मायाच नशिबात आलं. नवरा धड नाही, नवरा धड नाही माय, नवरा धड नाही. दारू पिते, मारते, जोडते, दोघीच माय लेकी राहतो व माय. सांग बाई, इकून तिकून लोक मदत करते तर मला बोट लावते. हा, कैच्या काही लफडे जाय न जाय तर जाऊ माय, मला पागल झाल्यासारखं लागते. खचून नको जाऊ, खचून जाऊ नको तू. हे दिवस आहे गरिबीचे. हा, हे दिवस जास्त दिवस राहत नाही, जास्त दिवस हे दिवस राहत नाही, हे दिवस लवकर जाते. सुखाचे दिवस असे आहे ना का लोकांच्या नजरेत तू खुपशील. असे बेकार चांगले दिवस आहे तुझे वाले का काय सांगू तुले. मैं शराबी नहीं हूँ, मैं शराबी नहीं हूँ, पर फिर भी शराब पिलाती हूँ, पर फिर भी शराब पिलाती हूँ. ओ, बाकी दुनिया बेईमानी, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पिले पिले ओ मोर जानी. काऊन व माय तू पाजून राहिली का स्वतः पेल्यासारखी काऊन करून राहिली व तू व काजले? हा, काऊन एवढ्या भार मस्ती करतो माय तू? नुसतं माय लाईन सुने लेकरावनी अंटमेपणा करतो माय तू. <laughs> मैं बेचारा हंसच येत यावाला. भाई, अपने जो इरादे हैं वो आज पूरे होने जा रहे हैं. जैसे अपने इरादों का जो अपना मिशन था उसका पहला पार्ट चालू हो गया आज से, तो अभी अभी पार्ट खत्म हो गया, नया नया पार्ट है, अभी तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. तो भाई अपने ट्रेलर, अपने मिशन का एक ट्रेलर जो रहा वो सक्सेसफुल रहा. उसने उसके बीवी को बेचारा कहाँ से लाया ऐसा वैसा, लफड़ा है तेरा, ऐसा वैसा बोला, उन्होंने झगड़ा किया और एक दूसरे को बहुत पीटा. बोलो एक नमन गौरा पार्वती पते हर बोला हर हर महादेव. असं असं पिटलं एकामेकाला ते ना, एकामेकाला तर नाही पिटलं पण रश्मीलाच लय मारलं. असं मी ना त्या कुळातून झाकू झाकू पाहिलं बे, मला दिसलं. मी त्याच म्हणजे आता तुझ्या घराच्या आता अंदर बसलोच होतो ना आपण, म्हणून तर तुला म्हटलं मी तू मोबाईल पाय मी येतो म्हटलं. तर मी अंग धुण्यात गेली ना, बस त्या कुळातून मी ना त्याचं ते मारणच पाहिलं बापा. माझ्या तोंडा गिंडावर छाती गितीवर लाथा मारल्या व माय की वयत जाय व माय. म्हटलं मला असं वाटलं जाऊ माय ना त्याला वाचवा बिचारे, पण म्हटलं जाऊ दे बापा मार खाऊ दे म्हटलं हिला, म्हटलं लहानपणी खाल्ला नसेल म्हटलं हिने आता खाऊ दे म्हटलं बापा मार. काय मिया बीबीचं प्रेम आहे, मारण मारण शेवटी एकच होईल नाही का. <laughs> धीरे धीरे अपने मिशन का कर्तबदार करता धरता हमारे पास आ रहा है और इस मिशन को और बड़ा करना और इसे सक्सेसफुल करना ये हमारा काम है और इस काम को हम पूर्ण धैर्य से करेंगे. हाँ ना मेरी बहन काजल, हाँ मेरे भाई कमली, हाँ मेरे भाई कमलेश, हाँ मेरे भाई कमलेश, ये मिशन सक्सेसफुल होने वाला है. आ बैल, आ बैल इधर आजा बैल, बैल एरे गाढवा, गाढवा एरे लवकर, ए गाढवा, ए गाढव, ए गध्या, ए लवकर, ए मुर्दड्या, ए दारू पीन. काय याच्या पै बिचारे 200 रुपये खर्च करायला लागले. काय या बॉटली मागे 200 रुपये खर्च केले, पण काही असो फुल मज्जा, टाईट मजा. ओ दादा, माझा दादा, माझा पाठीराखा आलास तू. बाई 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 किती रोड रोड झाला. माझी वहिनी तुला खाऊ पिऊ नाही घालत वाटते बाई, किती टेन्शन आहे माझ्या दादाच्या अंगावर. बापरे दादा, मला तुझी हालत बघूशा नाही वाटत आहे, खूप डिप्रेशन मध्ये गेलाय तू. कालची गोष्ट फालतू सांगितली मी तुला, मला माफ कर. मी हात जोडून कान धरून उठबशा मारून तुला मी माफी मागते, मला माफ कर दादा, मला माफ कर. इतकं डिप्रेशन मध्ये नको जाऊ यार, नको जाऊ. तू डिप्रेशन मध्ये जाशील तर मीच मरून जाईल, तुझं डिप्रेशन मला येऊन जाईल. दादा प्लीज इतकं टेन्शन नको घेऊ दादा. हा ए कमला खूप डिप्रेशन मध्ये गेलाय ग हा, याला डिप्रेशन जास्त झालं नाही पाहिजे म्हणून दारू पाज थोडीशी. काय आहे आपण सुद्धा करतो जास्त टेन्शन वाढलं म्हणजे. दादाला थोडीशी दारू देऊन दे, त्याचं डिप्रेशन थोडं कमी होऊन जाईल आणि निवांतपणे झोप येईल. दादा आम्ही तुझ्यासाठी बॉटल आणली आहे. ए कमला दे ग.
नाही नाही, दारू गिरू नाही, बेत पॅक मारला मी ना दहाचा, आणि काही डिप्रेशन गिप्रेशन नाही आहे, बरं आहे.
हो दादा, 10च्या पॅकनं काहीच नसते होत, काहीच नसते होत 10च्या पॅकनं. आ मी काय म्हणते, अगं तुझ्यासाठी मी बॉटल आणली ना दादा, माझ्या लाडाचा आहे तू, मी बॉटल आणली तुझ्यासाठी, पी ना, आणली आहे ना, थोडी थोडी आम्ही सुद्धा पिऊ लागते तुला. चल चल दादा, चल चल चल, थोडा समोर चल, बस मी पाजते तुला, पाजते मी तुला. तुला अजून खूप मिशन कंप्लीट करायचं आहे. तुला अशा शिवाय दिवशी वाटून राहिलं ना, असं वाटते हात बनाव ना घट्ट घट्ट त्या तोंडात टाका. तू जना पाटलाच्या घरी भडको ना पाटलाला चांगली, पाटलानं त्यापासून संबंध असं तोडले पाहिजे लाईनचे आणि कूलरचे. बस खाली भामट्या. अहो माय कमला, बसव ना दादाला, खूप पाय दुखत असतील दादा. बस बस, मी दारू सुद्धा पाजते आणि तुझा पाय पण दाबून देते. चीन टपाक डम डम.
ये हुई ना काम वाली बात, इसे ही बोलते हैं काम वाली बात. हो तर दादा, <laughs> दादा, मी काय म्हणत होते, तू आता वहिनीला सकाळी झोडपलं, खूप झोडपलं लाथा मारू मारू. तर माझं म्हणणं काय होतं की चाकू घ्यायचा होता आणि डायरेक्ट नड्ड्यात मारायचं होतं, म्हणजे कायमची वर गेली असती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरं जाऊ दे, ते तू मारलं नाही, नेक्स्ट टाइम जेव्हा मारशील ना तेव्हा पूर्ण जीवाने मारून टाक. हो, आणि तिसरी गोष्ट तर तू आता पाटलाच्या घरी जा आणि तिथे जाऊन असा असा तमाशा कर का तू लाईन कशी दिली, कूलर कसं दिला, माझ्या बायकोसोबत लफडं कसं दिलं. तू रश्मीवर खूप प्रेम करते, रश्मी तुझ्यावर प्रेम काहीच नाही करत हे मला माहिती आहे. हा, म्हणून तू त्याच्या घरी जा आणि खूप दंगा मस्ती कर जा. <laughs> इझी, किती इझी काम आहे दारुड्याला दारू पाजणं. पायवर किती गटगट पेला तो झालाय मती मंद ह्या मारतोंड्या. पाय तुझं लहरून राहिला, मा एवढा लहरायला नाही पाहिजे, बिचाऱ्या गेला पाहिजे ना. हा दादा, हा झोपाचा टाइम नाही आहे, हा मिशन कंप्लीट करायचा टाइम आहे. तुझ्या वहिनीवर, माझ्या वहिनीवर कोणाची तरी नजर आहे, ते चांगली गोष्ट नाही आहे. इतकी सुंदर माझी वहिनी असे जर लफडे करत असतील तर ती गोष्ट बिलकुल वाईट आहे. तू जा, जा, बिलकुल जा, मी तुझ्या सोबत आहे. तुला काय झालं तर मी तुझ्या सोबत आहे. पाटलाच्या घरी जा, खूप खूप भांडण कर, खूप भांडण कर, खूप भांडण कर. तुला काही झालं तर मी तुझ्या पाठीमागे आहे, जा.
यार बादशाह यार आहे क्या पैसा बारे सुगरा बोल. वा ताई, आपली बहीण होय तू, किती काही म्हटलं तरी तू ना म्हटलं तर करतो मी. त्या तिथं जातो, पुरी जमीन गिमीन सारी त्याची सगळं एक करून टाकतो जमीन.
हो दादा, ये जा, खूप भांडण कर, खूप भांडण कर, खूप दंगा मस्ती कर, खूप एन्जॉय करतो आम्ही. तू इतकं सगळं करशील आमच्यासाठी ते खूप आहे. जा, बाय.
आपल्यासाठी मास्तर रोज बाटला आणून ठेवायचा, महिन्याची 1 लाख रुपये देते तुम्हाला मी. हो.
घरात दाय दानाले पैसा नाही, अंगात कपडे घालायला पैसा नाही ना आम्हाला काय 1 लाख रुपये सांगतो तू पाहिला कधी 1 लाख रुपये भांबड तोंड्या. चल निघ इथून, निघ डोंबळ तोंड्या, कच्चा कसा दिसते. हो रोजची एक काय, मी तर रोजच्या 10 बाटला आणून ठेवते, नाही दिले तरी चालते 1 लाख रुपये मला. 1 लाख रुपये तर मी अशी खिशातच घेऊन घुमते.
माय बिन सगळं त्या माय पाटलाचं पुरं घर उद्ध्वस्त करतो मी. कायचं बाय, हा माया बायको लाईन मध्ये शोभते का झाले? मुझे पीने को शौक नहीं, पर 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 पीता हूँ, पर पीता हूँ गम भुलाने को.
हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? Good evening. तर मित्रांनो, तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आणि माझी मस्करी कशी वाटली हो दारू पाजायची, प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट कर जा. हा, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि कमेंट नक्की हा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. चला मग आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, बाय, टेक केअर, शुभरात्री.